नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील वर्ल्ड कप समजलं जाणारं असं मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची तारीख डिक्लेअर झालेली आहे. कोणत्या दिवशी हे मैदान होणार आहे हेच आपण जाणून घेऊ. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर समाजसेवक होते. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानातील त्यांचं एक स्वप्न राहिलं होतं. ते कोणतं स्वप्न आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, यावर्षी पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान आता मैदानाला सुरुवातच होत आहे म्हणावं लागेल, कारण की यावेळी लवकरच मैदान हे होत आहे. मागच्या वेळी जानेवारी 2024च्या स्टार्टिंगलाच म्हणजे 8 जानेवारीला हे मैदान झालं होतं पुसेगाव हिंदकेसरीचं. त्यानंतर मित्रांनो 2024लाच एंडिंगला मैदान आहे. म्हणजेच काय, यावेळी जरा पुसेगावची यात्रा लवकर आली. त्यामुळे मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान दिनांक 27 डिसेंबरला होणार आहे. 27 डिसेंबर 2024 पुसेगाव हिंदकेसरीचं मैदानात धुरळा उडणार आहे. या मैदानासाठी सर्वजण रती महारथी सर्व कसपणाला लावणार आहेत, मोठमोठे टॉपचे पैरे करणार आहेत. मागच्या वेळी घरनिकीचा राजा आणि द्वारलीचा हरणे यांनी पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान जिंकलं होतं. आता ह्या वर्षी कोण जिंकणार आहे सर्वांना उत्सुकता लागलेली आहे 27 डिसेंबरला. आणि मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचं कोणतं स्वप्न राहिलं तर तुम्हाला माहितीच आहे. मागच्या वेळी जे 8 जानेवारी 2024ला पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान होतं तेव्हा रणजित सरांनी डिक्लेअर केलं होतं की सर्वांना जेवण देणार होते. याचं कारण म्हणजे रणजित सरांचं जे यूट्यूब चॅनल होतं त्याच्यातून अर्निंग जी झाली होती, प्रथम अर्निंग झाली होती ती 80,000ची झाली होती. त्यामुळे स्वतःचे 1 लाख रुपये अजून टाकून 1.5 लाखमध्ये सर्वांना पुसेगाव हिंदकेसरीमध्ये जेवण देणार होते. परंतु सर्व काही तयारी केली होती, मंडप वगैरे, तांदूळ वगैरे, सर्व भाजी वगैरे सगळी तयारी झाली होती. पण अचानकपणे सर्व जे काही स्टॉल असतात, दुकानं असतात मैदानामधील, त्यांनी कमिटीकडे ॲक्षेप घेतला होता. त्यामुळे हे मित्रांनो रणजित सरांचं स्वप्नच राहिलं. अशी कित्येक जणांना रणजित सरांनी मदत केलेली आहे. अजून एक उदाहरण द्यावं तर मित्रांनो, जे स्टॉल असतात, एक असंच निकाल रेषावरून बैलगाडी गेली होती, डायरेक्ट स्टॉलवर धडकली होती, त्याचं तेल वगैरे सगळं काही सांडलं होतं. पण रणजित सर तिथे होते. रणजित सरांनी डायरेक्ट त्या स्टॉलला 5,000 रुपये डायरेक्ट दिले होते. एवढ्या मोठ्या मनाचे आपले रणजित सर त्या स्टॉलवाल्यांना डायरेक्ट त्यांचं नुकसान भरपाई म्हणून स्वतःच्या खिशातून 5,000 रुपये त्यांना भरपाई म्हणून दिली होती. अशा प्रकारे खूप जणांना रणजित सरांनी मदत केलेली आहे. पुसेगाव हिंद केसरीत मित्रांनो सर्वांना जेवण देणार होते, सर्व बैलगाडा प्रेमींना जेवण देणार होते, कारण की भुकं न राहावेत, कारण हे वर्ल्ड कपचं मैदान म्हटल्यावर खूप पब्लिक येत असते, त्यामुळे सर्वांनाच जेवण देणार होते. पण शेवटी हे स्वप्नच राहिलं मित्रांनो. काय म्हणणार, रणजित सरांचं मन किती मोठं होतं मित्रांनो. स्वतःच्या पैशासाठी कधी विचार केला नाही, पण बैलगाडा प्रेमींचा खूप विचार करत ते, मदत करत ते सर्वांना. असे आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, दानशूर रणजित निंबाळकर सर खूप दान करत होते. असे आपले रणजित सर. 27 डिसेंबर 2024 पुसेगाव हिंदकेसरी मैदानाच्या वेळी आपल्याला सर्वांना रणजित सरांची नक्कीच आठवण येईल, कारण की ते दानशूर व्यक्तिमत्व होते आपले रणजित सर. धन्यवाद मित्रांनो.